नामदेवानंतर ऐक, नंतर तुला दह्या दुधाला आंघोळ घालतील, पण दही दूध चाटायचं. नामदेवराय म्हटलं जा देवा मी सर्व करतो. हा नामदेवराय देव गेले आणि देव गेल्यानंतर महाराज नामदेवाला पहिला थंड पाण्याची आंघोळ काही केलं नाही, गरम पाण्याची आंघोळ काही केलं नाही, आबीर टाकला काही केलं नाही. पण एकदा का दही दूध टाकलं की नामदेवरायाने चाटायची गेली सुरुवात. आणि सुरुवात केल्यानंतर म्हटलंय बाबा नामदेवराया देव कुठे आहे? तेव्हा समजला आपुलेची देशी तुझा ऐसा कोण उदाराची राशी, तुझा ऐसा कोण उदाराची राशी, आपुलेची देशी पददासा, तुझा ऐसा कोण उदाराची राशी आणि आपुलेची देशी पददासा. बाबा ऐका, एक काय मागावं देवाकडे अजून समजलं नाही. देव आपली जागा देतो, सर्व गोष्टी समजल्या. आणि संत काही कधी मागत नाहीत आणि मनुष्य मागितल्याशिवाय राहणार नाही. पण समजा मागायचं असेल तर काय मागावं? ही गोष्ट सांगायची नाही आपल्याला. अभंगाकडे म्हणजे अभंगच आहे आपण, हे सांगता सांगता अभंग सोडवायचा आहे बाबा. जर देवाकडे मागायचं झालं तर काय मागावं? एक देवाच्या संबंधात गोष्ट मागायची नाही, देव मागायचा. ऐका, जर म्हटलं आमदार म्हटले का तुला काय पाहिजे सांग, म्हटले मला काही नको, तुम्ही घरी या. आमदार घरी आला म्हणजे सर्व गोष्टी संपल्या. जसं देव घरी आला की सर्व गोष्टी संपल्या. बाबा मागायचं काय? देवाच्या संबंधानं नाही, देव मागावा. आणि देव मागितलं की आपली कीर्ती आणि आपल्या सुखाला पारावर राहणार नाही. म्हणून ऐका, हा पंढरपूरचा देव पंढरपूरला आला कसा?
नाही रे, काहीतरीच काय.
आता ही सर्वात मोठी कथा महाराज.
माझा पण नाही.